काय सांगाल, लोक चार तारखेची वाट बघतायत, काय लोकांना काय सांगाल तुम्ही?
हे बघा, निर्णय हा झालेला आहे, लोकांनी मतदान केलेलं आहे. आता फक्त उघडायची वाट पाहायची आहे. लोकांना विश्वास आहे की विजय हा आपलाच आहे. प्रचंड मताधिक्याने विजय होणार आहे, कारण ही निवडणूक ही नेत्यांची नाही, जनतेची होती, सामान्य कार्यकर्त्यांची होती. सामान्य लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली होती आणि म्हणून ह्याचा निकाल मतदानाच्या अगोदरच लागला होता. खूप प्रयत्न केले, वेगवेगळे आमिष दाखवली, दंडुकशाही केली, मारामाऱ्या करायचा प्रयत्न केला, पैसे वाटायचा प्रयत्न केला, सगळं काही करून बसलेले आहेत. पण एकदा लोकांनी निर्णय घेतला तर त्यात बदल होत नसतो आणि म्हणून येत्या चार तारखेला निश्चित ह्या जिल्ह्याला एक चांगला खासदार मिळणार आहे, बदल घडणार आहे आणि हे जे अन्यायाचे दहा वर्ष आहेत यातनं सुटकारा मिळणार आहे.
अ, आटपाडी खानापूरकडून अ, भाजपला चांगलं मोठं मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती. आटपाडीचा आणि खानापूरचा रिपोर्ट पाहता काय वाटते तुम्हाला आटपाडी खानापूर बद्दल?
आटपाडी, खानापूर, विसापूर सर्कल ह्या विधानसभा मतदारसंघात जनतेनं ठरवलेलं की बदल घडवायचा, पूर्ण नेतृत्व ह्या ठिकाणी जरी भाजपच्या आघाडीकडे गेलं, युतीकडे गेलं असलं तरी सामान्य माणसं ह्या भाजपच्या सरकारला आणि खास करून ह्या खासदारांना पूर्णपणे कंटाळलेला आहे आणि त्यामुळे तो बदलचा निर्णय हा जनतेचा आहे. त्यांना आश्चर्य वाटायचं कारण नाही. ह्या मतदारसंघात किमान किमान पंचवीस हजारचं मताधिक्य हे आम्ही घेणार आहे. इथं लिफाफा जोरात चाललेला आहे आणि लिफाफ्यातला संदेश हा जिल्ह्याला नव्हे तर देशाला ह्या आटपाडी, खानापूर आणि विसापूर सर्कलच्या लोकांनी दिलेला आहे.
आटपाडीकरांकडे थोडं तुमचं दुर्लक्ष झालं होतं असं अनेक भाषणामधून तुम्ही सांगितलं होतं, ते त्याची पोकळी भरून काढचाल तुम्ही खासदार झाल्यावर?
तेव्हा लोकांच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत आणि त्या अपेक्षेवर आम्ही निश्चितच काम केलं पाहिजे. या आटपाडी तालुक्या मतदारसंघात आमच्या नसल्यामुळे दोन हजार नऊलाच आला, त्याच्या आधी नसल्यामुळे आमचा ह्या भागात दुर्लक्ष होतं. आता हा मतदारसंघात आलेला आहे, जिल्ह्याचा प्रमुख भाग आहे, दुष्काळी भाग आहे. ह्या ठिकाणच्या जनतेला न्याय द्यायचं काम वसंतदादा कुटुंबीय निश्चितपणे करणार.
आता बोलताना तुम्ही म्हणाले की जितेश भैयांकडे आटपाडी आणि खानापूरची जबाबदारी असेल, नक्की काय स्टेटमेंट होते आता बोलण्यात?
हे बघा, आज आमच्या प्रत्येक कुटुंबियातनं जास्तीत जास्त संपर्क या परिसरात ठेवला पाहिजे आणि ह्या हेतूनं ह्या परिसरात आमचे विश्वित कदमांनी जितेश भाई यांना जबाबदारी दिली की जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोचावं. ज्या दुसरा कुठलाही अर्थ लोकांनी काढू नये, पण आमच्या कुटुंबियातनं आमच्या आई, आमचे बंधू, आम्ही प्रत्येकाने एक एक मतदारसंघ जाणून बुजून वाटून घेतलेला आहे, ज्या ठिकाणी जास्तीत जास्त लक्ष लोकांकडनं द्यावं लागेल. त्यातनं निवडणुकीचा अर्थ कुणी काढू नये. हा निश्चितच पुढच्या काळात लोकांची कामं करण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्ष कटिबद्ध राहणार.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.